हा बघा, कच्चा पापड किती लहान आहे आणि तळलेला पापड बघा किती डबल टिबल फुलला आहे. हा बघा, आता मी हा पापड तुम्हाला तोडून दाखवते, किती हलका आणि खुसखुशीत झालाय. लाल पोह्याचे पापड भाजून खाल्ले तरी चालतील, तसेच हे पापड डायबिटीस व डायटिंग करणारे पण खाऊ शकतात. नमस्कार, aagri tadka चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज उन्हाळी वाळवण्याची recipe बनवणार आहे, ते म्हणजे लाल तांदळाचे पोह्याचे पापड. रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, लाल तांदळाच्या पोह्याचं पीठ आहे. हे अर्धा किलो घेतले. ग्लासाने घेतल्यास 2 ग्लास भरतात. 25 ग्रॅम साबुदाणा पीठ घेतले, हे 2.5 चमचे भरतात. एका ग्लासासाठी दीडपट पाणी घ्यायचं. मी 2 ग्लासासाठी 3 ग्लास पाणी घेतले. बघा, पापडासाठी 1 चमचा मीठ घेतले, 1 चमचा जिरा पूड घेतली, 1 चमचा पापडखार घेतले, या चमच्याने घेतले. तुम्हाला सर्व साहित्याचं वजनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. गॅस पेटवलाय आणि गॅसवर पातेला ठेवलाय आणि आता हे 3 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवून देते. पाण्याला आता चांगली उकळी आली. आता आपण हे पापडखार, मीठ, जिरा पावडर हे सर्व टाकून घेऊ, चांगली उकळी घेऊ. बघा, पोह्याचं पीठ आणि त्याच्यात हा साबुदाण्याचा पीठ मिक्स करते. मिक्स झाला. बघा, पाणी आता उकळलंय. आता गॅस कमी करते, मीडियम ठेवते आणि मग थोडं थोडं पीठ काढून पातेल्यात टाकायचं. सर्व असं पूर्ण सरळ करायचं आणि त्याला असं लाटण्याने होल पाडायचं. आणि वर आला की मग आपण आता मी स्लो करून पीठ घाटून घेते. बघा, 5 मिनिट असं चांगला शिजवून घ्यायचा. आणि आता गॅस स्लो केलाय आणि त्याच्यावर झाकण ठेवते. 2-3 मिनिटात पुन्हा आपण झाकण काढून घाटी मारून घ्यायची, नाहीतर पीठ खाली लागू शकते. बघा, आता 2-3 मिनिटं वाफ काढले, पुन्हा घाटलून घ्यायचं चांगलं. पहिल्यांदा 5 मिनिटं शिजवून घेतला आणि आता 2-3 मिनिटं वाफ काढली. आता हा आपला चांगला पीठ शिजलंय. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यावर 5 ते 10 मिनिटं असंच झाकून ठेवते. हे बघा, आता 5 मिनिटं झाली. आता ही उकड मळण्यासाठी काढून घेते. हे बघा, ओटा साफ केलाय आणि त्याच्यावर असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे असं पीठ काढून घ्यायचं.
पीठ गरम असतानाच हे बघा, ह्याला कपाला पाणी लावायचं आणि असं प्रेस करायचं गरम असतानाच, हाताला चटका बसू नये म्हणून असं प्रेस करून मळून घ्यायचं. आता गरमच आहे, थोडंसं कोमट झालंय, मी आता हाताने मळून घेते. बघा, पाणी हाताला घेऊन चांगला मळून घ्यायचा. 5-10 मिनिटं असा चांगला मळून घ्यायचा. एखादे पोहे जुने असले तर जास्त पाणी लागतं, नवीन असले तर कमी लागतं पाणी. चांगला प्रेस करून मळून घ्यायचं, कारण हा पोह्याचा पीठ थोडासा जाडसर असतो, त्याच्यामुळं पाणी जास्त खेचतो. हाताला थोडं थोडं पाणी लावून मळून घ्यायचं चांगलं. बघा, चांगला प्रेस करून मळून मळून घेतला. 10 मिनिटं मळाल झाले. आता पण हा मळून झाला. आता आपण त्याच्या गोळे करू आणि आता आपण पापड लाटून दाखवते. ह्या पापडात तेलाचा एक थेंबही घेतला नाही. आता अशा चात्या बनवून पापड बनवून घेऊ. बघा, हा पीठ आता आपण डब्यात किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत पॅक करून ठेवायचा, म्हणजे तो कडक होणार नाही. आणि लाटायला घेतानाच त्याच्यातून काढून घ्यायचं. हे बघा, आता मी प्रेसची मशीन घेतले, लाट्या बनवून घेतल्यात आणि प्लॅस्टिकचे 2 कागद घेतले. लाटी एक इथे मध्ये ठेवले आणि त्याच्यावर हा एक कागद ठेवलाय आणि आता आपण प्रेस करून घेऊ. बघा किती मोठा पापड होते. तुम्हाला किती पातळ करायचं असेल तर करता येतो.
त्याच्यावर एक ही चाती ठेवते आणि त्याच्यावर कागद आणि आपण आता प्रेस करून घेऊ. बघा पापड बघा कसे होतात मस्त. हे बघा, हे 2 पेपर घेतले प्लॅस्टिकचे आणि त्याच्यावर आता ही चत्ती ठेवली आणि लाटणीने लाटून घेऊ. असे लाटले तरी पण चालतील. बिन तेलाचे पापड तयार. जेवढा मोठा करायचा असेल तेवढा करू शकता. हे बघा, लाटून पण मस्त होतात. आता हे असेच लाटून घेते आणि उन्हात वाळत टाकते. वाळल्यावर तुम्हाला कसे होतात ते तुम्हाला दाखवते. हे लाटून झाले, आता उन्हात वाळत ठेवते आणि वाळल्यावर तळून दाखवते कसे झाले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, लाल पोह्याचे पापड वाळले. आता हे पापड तुम्हाला तळून दाखवते. गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवला आहे. तेल चांगला गरम करून घ्यायचा. जर तेल कमी गरम असला तर पापड तळल्यावर तेलकट होतात. तेल आपला चांगला गरम झालाय. आता बघा, हा पापड छोटा किती आहे, आम्ही तेलात टाकते. बघा किती मोठा होते, फुलतोय. आणखी एक पापड तळून दाखवते. बघा, पूर्ण कढईभर होते, चौपट फुलते. बघा, किती मोठा आहे. आणि जेवढे पातळ पापड लाटाल तेवढे मोठे होतात, मग फुलतात भरपूर. बघा किती खुसखुशीत पापड झालेत आणि किती मोठे झाले. हा बघा, आता मी हा पापड तुम्हाला तोडून दाखवते, किती हलका आणि खुसखुशीत झालाय. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.